गंगापूर खुलताबाद मतदारसंघात गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन, खोजेवाडी, शरदवाडा, जामगाव व खुलताबाद तालुक्यात काटेश्वरी फाटा येथे चार छावणी सुरू करण्यासाठी परवानगी येण्यासाठी आमदार प्रशांत बंब यांनी निवेदन दिले आहे. जिल्हाधिकारी यांना आमदार प्रशांत बंब यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, माझ्या गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये सततची नैसर्गिक आपत्ती, कोरडा दुष्काळ यामुळे नेहमी शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहे. याही वर्षी अशीच परिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांना त्याचे कुटुंबाबरोबर त्यांच्याकडे असलेल्या पशुधनाचा उदरनिर्वाह करणे कठीण होत आहे. त्या अनुषंगाने या दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मदतीचा हात म्हणून मतदारसंघात गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन, खोजेवाडी, शेंदुरवादा, जामगाव व खुलताबाद तालुक्यात काटेश्वरी फाटा येथे चार छावण्या सुरू करण्यात आल्या आहे. या जिल्हाधिकारी चार छावणी सुरू करण्यासाठी जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, जिल्हा कृषी अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, उपविभागीय अधिकारी वैजापूर कन्नड, तालुका कृषी अधिकारी गंगापूर व खुलताबाद आदी तहसीलदार गंगापूर व खुलताबाद यांच्याकडे चार छावणी परवानगी मिळवण्यासाठीचे पत्र देऊन विनंती केली. चार छावणी सुरू केलेल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.